जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय घायपताची भाजी न्यायला. इकडं माझ्या मागं दिसन बघा तुम्हाला बरीचशी घायपता आणि बरीच भाजी आहे इकडे आहे, पण मग आता दाखवतो तुम्हाला. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि कोणाला कोणाला घायपताची भाजी माहीत आहे, खाता किंवा नाही त्या पण कमेंट करून सांगा. आणि ज्यांना माहीत नसेल त्यांनी व्हिडिओ क व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला घायपताची भाजी कशी करायची त्या पण कळन आणि तुम्ही करून खा. तर चला मित्रांनो, आता मग दाखवतो तुम्हाला घायपताची भाजी. मित्रांनो बघा, ह्या आहे घायपात. ह्या सर्वांनाच माहीत आहे ह्या घायपात. ह्या काटा ह्याला हे चिचकुळ हे हा ह्या आहे घायपात. आणि हे घायपाताला हा जो बांबू येतो का, हे बांबूचे कवळा बांबू असला का त्याची भाजी करता, पण आपण काय कधी केली नाही आणि त्याच्यामुळं मा तुम्हाला दाखवली नाही. तर ह्यारा याला ह्या फुला येता का ही, तर याची करायची आज आपल्याला भाजी. तर ह्या फुला न्यायच्या आज आपल्याला काढून आणि मग घरी गेल्यानंतर ती कशी बनवायची त्या मग तुम्हाला दाखवीन. तर चला आता हा बांबू थोडासा वाकवाय लागेल खाली. आपण काय काय कोयता कुऱ्हाड आणला नाही तोडाय, तर वाकून जवळ जवळ हाताशी येते बघा ते तिकडं सुद्धा. ह्या हे इथानी दिसता तुम्हाला गायपाताचं हे भाजी बघा, मरणाची भाजी न भाजीच आहे. हे इकडून बघा तुम्हाला दिसन लगेच, हे याच्यातून आहे ह्या हे अख्ख हे बांबू दिसता बघा फुललेलं तुम्हाला दिसतं होय. ह्यारा हे हे इकडं हे इकडं गायपाताची भाजी न भाजीच आहे. हे इकडून आहे, हे इकडून ह्यारा. तर आता मा घायपताची भाजी आधी तोडीतो आणि नंतर मा तुम्हाला दाखवतो.
नाही होत का?
मित्रांनो, त्या बांबू काय वाकत नाही, मजा नाही.
हे
हे इथं काढू आपण. हे हा बांबू एकदम कवळा आहे आणि बारीक ते बारीक आहे, तर लगेच आपल्याला वाकण, त्याच्यामुळं म्हणलं इथं काढू. हा ही भाजी.
हा याची भारी आहे. हा वाढला.
हा
याची मस्त आहे भाजी. डायरेक्ट आहे ना याचे डायरेक्ट फांट्या फांट्या बारीक बारीक तोडा.
आणि त्या डायरेक्ट वर पडून जाऊ.
नको तसंच.
मित्रांनो बघा ही घायपताची भाजी, ह्या मस्त आहे ना, कवळी कवळी इकडं, ह्या इकडं तर अजून कवळी. तर ही घ्यायची आता आपल्याला तोडून. तर आता इथे या तोडीतो आणि नंतर अजून एक दोन काढू आणि निघू घरी. मित्रांनो ह्या मग वरपडूनच घेणार आहे. हे असा असा वरपडून घ्यावं, जेणेकरून आपल्याला पिशीत आहे ना लय अडचण नाही होणार. हे असं, आणि घरी गेल्यानंतर व्यवस्थित निसू, कारण या फांदाडा साकट घ्यायचा म्हणला ना त्या मोकार वजा होईन आपल्याला. मित्रांनो एके आपण बांबूची भाजी तोडली आहे. आता इकडं हे बघा, हे याची काढू, इथे एक दोन बांबू याची आपण काढू आता भाजी. ह्या याला चांगली दिसत आहे. ते पलीकडे आहे, त्याच्यानंतर वाटलं तर इकडे वरती जाऊ.
नाही मच आहे. मग पलीकडचं तोडता का? मग ते तोडा ना, ते लईच मोठे झाड आहे.
घ्या खाली.
तर तिथून मी अंगावर मग काय निबार निबार निघले का
चांगली ना पण.
हे आपण असंच घ्याव काढून.
हा तसं घ्या. खाली घेते काढून.
मित्रांनो, दोन जागी आपण भाजी तोडली बर का, दोन बांबूंची. आता हे इकडे जरा पुढं जाऊ, तिथं तोडू आणि मग निघू घरी. दोघांची
याची चांगली या दोन्हीची.
त्याच्याकडं तो डायरेक्ट मठ आहे, काम तमाम. याची मग
हम्म, याची भारी.
पलीकडची लय भारी आहे.
नको, याची तोडा, याची भारी उलट.
तर बरं का मागं.
<laughs>
ओके डन.
फार काय हा. इकडचा एक तोडा बाद झाला. सगळे नका तोडू. हो. हा बस बस.
मित्रांनो हे बघा, अर्धी पिशवी आहे ना घायपताची भाजी तोडले. आता आपण निघालोय घरी. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, जेणेकरून तुम्हाला कळन घायपताची भाजी कशी करायची. मित्रांनो हे बघा, ही आवडी भाजी आपण आपल्याला ठेवले, याच्यातून थोडीशी पाहुण्यांना दिली. तर आता ही भाजी आपल्याला निसायची, याच्यातली थोडीच निसू, बाकीची परत आपण फ्रीजमध्ये ठेवून द्या. ह्यो जो आतमध्ये दांडा राहतो का तो काढून टाकायचा, जेणेकरून ती भाजी कडू नाही लागणार.
मित्रांनो, ही आवडी आपण भाजी निसले, ही अजून आवडी आहे. आता ही द्याव ठेवून नंतर उद्या बिद्या परत याची करता येईल. याची भाजी कशी बनवायची आता त्या दाखवणार आहे आपण. तर पहिल्यांदा आपण धुवून घ्या आणि इथं शिजवून घ्या कढईत. मित्रांनो, भाजी शिजत आली बरं का, ह्या बघा. आता एक पाच मिनिटं ना कढई गॅस बंद करू आणि नंतर थंड झाली का जरा पिळून घ्या. आणि इकडं शिल्पाचा कांदा कापायचा काम चाललाय. कांदा कापून त्याला फोडणी द्यायची. मित्रांनो बघा, आता भाजी आपण अशी पिळून घ्या व्यवस्थित, अशी पिळून घ्यायची आणि मग नंतर त्याला फोडणी द्या.